अनवट नमस्कार स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मंडळी आपल्या मनाची अवस्थाना अगदी तहानलेल्या हरणासारखी असते कितीही निराशा पदरी पडली तरी देखील तो मृगजळाच्या शोधात असतो की नाही अगदी तसंच आपलं सुद्धा आहे कितीही पदार्थ चाखले ना तरी देखील एखादा अजून अनवट स्वाद चाखायला मिळतोय का याची तहान आपल्यालाही असते आणि तीच भूक भागवण्यासाठी आपण नेहमी अनवट स्वादचे नवनवे एपिसोड पाहता नव्या नव्या पाहुण्यांना भेटता आणि त्यांच्याकडून नवीन नवीन नवी रेसिपीज शिकता आजच्या भागात आपल्याला अशाच दोन रेसिपीज दाखवण्यासाठी नव्या पाहुण्या आल्या आहेत ज्या लेखिका आहेत सुसंवादिका आहेत निवेदनही उत्तम करतात आणि काय मुंबईत राहायचं म्हटलं ना की बऱ्याच गोष्टी आपल्याला नकळतपणे करण्याची सवय लागते आणि त्यातून आपण आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो अशाच आनंद शोधत जगणाऱ्या आणि आनंद देणाऱ्याही आणि हो उत्तम रेसिपी करणाऱ्या सुद्धा आहेत त्या पाहुण्यांना आपण त्या किचनमध्ये बोलाव्या चला तर मग येत आहेत चित्रा वाघ या नमस्कार नमस्कार <laughs> अनवरत स्वच्छ आमच्या किचन मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे धन्यवाद लेखिका म्हणून नेहमी तुमच्या हातात पेन असेल पण आज किचनशी संबंधित गोष्टी तुम्हाला हाताळायच्या आहेत तर सर्वप्रथम मला विचारायचं आहे की तुम्ही आज आम्हाला कोणत्या रेसिपीज दाखवणार आहात मी आज तुम्हाला गुळपोळी दाखवणार आहे आणि पंचामृत दाखवणार आहे हो क्या बात आहे अलीकडच्या काळामध्ये पंचामृत वगैरे बनवण्याची खूपच कमी झालंय म्हणजे आपण कोशिमगिरी अगदी सर्रास करतो पण पंचामृत हा आपला खरा पारंपारिक पदार्थ आहे जो लग्नप्रसंगी तर असायचाच म्हणजे घोडाबरोबर थोडस काहीतरी चटपटीत डावीकडचं हवं म्हणून पूर्वी असायचं ह्याच्यात मी थोडासा बदल केलाय पंचामृत पूर्वी मिरचीच फक्त करायचंय जर तो तिखट लागायचा म्हणून सगळ्या घरातल्या म्हाताऱ्या माणसांना लहान मुलांना सुद्धा खायला यावा म्हणून झोपली मिरचीचं पंचामृत केलंय आणि गुळपोळी ही थंडीच्या दिवसात तर तीळ खूप चांगला थोडे स्निग्ध पदार्थ हे जास्त प्रमाणात आपण खाऊ शकतो पचवू शकतो त्यामुळे गुळपोळी आज दोन्ही आपण बघणार आहोत पण तत्पूर्वी सगळ्यात पहिल्या रेसिपीच साहित्य सांगा आपण आज पहिल्यांदा बघणार आहोत गुळपोळी आणि सारणासाठी आपल्याला लागणार आहे गुळ तीळ खसखस वेलची पूड जायफळ बेसन तेल कव्हरसाठी आपल्याला लागणार आहे कणिक मैदा बारीक रवा तांदळाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ चलो आज भी हम देखना चाहते हैं कि ये राइटर किस तरह रेसिपी बनाती है <laughs> या किचन मध्ये तुम्ही याचा ताबा घ्या आता मला सांगा आपण कृतीची सुरुवात कुठून करणार आहोत हा आपण आधी सारण करून घेऊया त्याच्यासाठी आपल्याला गुळ थोडा कुकर मध्ये गरम करायला लागेल आणि मग थंड झाल्यावर सारण करायचंय त्यामुळे आपण आधी होत हा कुकर, हो। कुकर मध्ये हो, हो। गरम करत ठेवूया वाफेवरच आपल्याला शिजवायचं आपण जरा पाणी गरम करत ठेवूया आणि घट्ट झाकण्याच्या डब्यामध्ये साधारण दोन वाटी आपल्याला लागेल हा, हा ना मी असा सोनेरी रंगाचा गुळ घ्यायचा ऑर्गॅनिक पांढरा किंवा पिवळा गुळ चांगला दिसत आपल्या पोळीला छान रंग यायला ना सोनेरी असा आणि पटकन सहज मोडला जाणार आहात म्हणजे असं करता करता दोन तीन माणूस छान जेवण करू ते म्हणतात चवीने खाणार त्याला अनवट स्वाद देणार <laughs> आणि सगळी चवीने खाणारी खवया मंडळी आमचा एपिसोड पाहतात बरोबर <laughs> ते स्वतः बनवतातही आणि इतरांनाही सांगतात त्यामुळे आम्हाला आनंद आहे अनवर्ड स्वच्छ प्रत्येक एपिसोड मध्ये येणारे जे पाहुणे असतात ना तेही फार आनंदी होतात त्यांचे अनेक नातलग मित्रमंडळी जेव्हा एपिसोड पाहतात त्या त्यांच्याही मनात अशी इच्छा जागृत होते की आपण हे जावं आणि आपण ही आपल्या आपल्याला अवगर असलेली एखादी रेसिपी दाखवावी बरोबर ह्या गुळामध्ये आपण एक चमचाभर फक्त तेल घालणार आहोत आपण गुळपोळीत ना तुपाचा वापर करत नाही कारण थंडीचे दिवस आहेत थिस्त ते तूप बर मग इथे ठेवूया थोडं पाणी ठेवलंय मी आणि हे गुळाचा डबा ठेवलाय आपण ह्याच्यात तेल घातलंय थोडस तूप आपण वापरत नाही कारण मग ते खिजत आणि सारणात कधी कधी असे गोळे गोळे होतात थंडीच्या दिवसात मला एक सांगा बरं तुम्हाला चुटे -चुटे सा या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे आपण म्हणतो आजीबाईचा बटवा किंवा त्यातून मिळालेल्या या सगळ्या टिप्स असतात त्या तुम्हाला कोणाकडून मिळाल्या माझी आई खूप उत्तम स्वयंपाक करते माझ्या सासूबाई फार उत्तम जेवण करतात आणि सासूबाई तर खूप परफेक्शनिस्ट आहेत म्हणजे त्यांच्याकडे हे टेक्निक खूप आहे म्हणजे जेवायला सुरुवात जेवण करायला सुरुवात करण्यापूर्वी अगदी भांड्यावर घ्यायचं झाकण सुद्धा तयार हवं त्याची शोधाशोध नाही मग कुठे काही कामा करतो पूर्ण तयारी निशी त्यामुळे ती थोडीशी सवय लागली आणि माझी को पाती अगदी कोरी होती लग्न झाले तेव्हा तर मी सगळं त्यांच्याकडे आणि नंतर आईकडून काही काही गोष्टी अशा शिकत गेले मी तीळ भाजलेले आहेत आणि खसखस आणि सुद्धा भाजून घेतलेले आहे आपण थोडस ना बेसन गरम करणार आहोत हा आता ह्याच्यावर वाफ फ्यायला <laughs> लागली ना आता आपण शिट्टी लावून बारीक करूया मग साधारण पाच मिनिटाने ते गुळ आपलं छान मेल्ट होईल आपल्याला सारणासाठी बेसन थोडं तेलात भाजून घ्यायला लागेल पाव वाटी तेल लागेल आणि त्याच्यात अर्धी वाटी बेसन लागेल आपल्याला ते तेलामध्ये बेसन छान खमंग भाजून घेऊया आपण भाजून मला लेखना ले। ना लेखनाची आवड खूप उशिरा लागली माझे वडील सुप्रसिद्ध साहित्यिक रवींद्र पिंगे अच्छा बाबांना वाचनाची खूप आवड होती आणि आमचं घर म्हणजे पुस्तकांचंच घर सगळीकडे पुस्तकं पुस्तक म्हणजे कित्येक वेळेला असं व्हायचं की आमच्या चौघांच्याही हातात पुस्तकच आहेत मी बँकेतनं स्वेच्छानिवृत्ती घेतली काही वर्षांपूर्वी आणि मग आपल्याला ज्या आवड गोष्टी करायला त्या करायला लागल्या आणि त्याच्यात कधीतरी वाचनाबरोबर थोडंसं लिहून बघूया असं म्हणत म्हणत मग लिखाणाची पण आवड निर्माण झाली मग काही कथा लिहिल्या माझा एक अथांग नावाचा कथासंग्रह प्रसिद्ध आहे आणि एक मनोबल तिने तेजाकडे म्हणून दिव्यांग मुलांच्या संघर्ष कहाण्यांवरचं पुस्तक पण प्रसिद्ध आहे मला जळगाव मध्ये दीपस्तंभ नावाची संस्था आहे यजुर्वेंद्र महाजन चालवतात त्या संस्थेविषयी कळलं होतं मी बघायला गेले होते आणि तिथे म्हणजे सामाजिक दृष्ट्या आणि आर्थिक दृष्ट्या सुद्धा सॉरी मागास असलेली मुलं ज्यांना शारीरिक काहीतरी आहे काही काही यंग आहे मारुदेत मारुदेत आपण लक्ष नको देऊ पाच सात मिनिट झाली बंद करूया नाही तर त्या मुलांना तिथे एक स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण दिलं जातं तर मी बघायला गेले होते तर मला ते इतकं आवडलं आणि असं वाटलं की ह्या अशा कार्याला आपण सगळ्यांनी मदत करायला हवी तर काय करू शकतो आपण मग मला असं वाटलं की आपण ह्या मुलांशी बोलूया आणि त्यांच्या ज्या कहाण्या आहेत त्या लिहून काढूया म्हणजे इतरांनाही प्रेरणा मिळते की आपण असं काही वेगळं करू शकतो अपंगत्व आहे म्हणून आपण स्पर्धा परीक्षा किंवा असं वेगळं आयुष्य जगूच शकणार नाही असं काही कोणाला वाटायची गरज नाही त्याप्रमाणे मग मी गेले तिथे त्या मुलांबरोबर राहिले आणि तसं ते एक पुस्तक तयार झालं नाही का खूपच वेगळा अनुभव खूप वेगळा मी पार्ल्यात राहते हे उपनगर सांस्कृतिक दृष्ट्या खूप समृद्ध असं आहे तिकडे तुम्हाला जर कुठल्या गोष्टींची आवड असेल तर तुम्हाला ऐकायला मिळतं तुम्ही त्याच्यात सहभागीही होऊ शकता मग हळूहळू मी निवेदन सूत्रसंचालन मुलाखती ह्याच्याकडे वळले असतात नरेंद्र दाभोळकरांची घेतलेली मला खूप लक्षात आहे नंतर चित्रकार सुभाष अवसट गेल्याच महिन्यात प्रियांका बर्वे गायिका ज्या आहेत त्यांची घेतली प्रवीण दवणेंची घेतली अशोक खांडे अनेकांच्या घेतल्यात मुक्ता बर्वेची घेतली उत्तम अभिनेत्री तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खरच शुभेच्छा थँक्यू आपली वाटचाल कुठपर्यंत आता नाही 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 आता आपण बंद करूया मला वाटतं नाही पण थोडा रंग बदलू दे जरा आणि आपण आता कुकर बंद करूया आपलं गुळ वितळलं असणार हे जरा थंड झालं की आपल्याला वापरायचं त्याचा जरा असं छान आता तांबूस रंग दिसायला लागलाय ना ती गुळपोळी सगळ्यांना आवडते आणि कसं प्रवासात आपण नेऊ शकतो टिकते आणि त्याच्याला काही तुपा बरोबर खातात पण नसेल तरी चालतं पुरणपोळीच तसं होत नाही हे थोडं थंड करत ठेवूया असच ठेवू काढूयात का हो आपल्याला ते गुळ पूर्ण थंड व्हायला लागेल आणि आपण बेसन जे भाजून घेतलं ते पण थंड व्हायला लागेल तोपर्यंत आपण पंचामृत करूया हे गार करत ठेवूया दुसरा आपला आजचा पदार्थ दुसऱ्या पदार्थाकडे हो आज आपण बघणार आहोत भोपळी मिरचीचं पंचामृत त्यासाठी एक भोपळी मिरची तिखट मिरच्या आणि कढीपत्ता फोडणीसाठी भिजवलेले काजू बेदाणे भाजलेले तीळ भाजलेलं सुकं खोबरं किसून घेतलं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट फोडणीसाठी मोहरी जिरं हळद हिंग लाल तिखट भिजत घातलेली चिंच गूळ मीठ आता आपण या रेसिपीकडे बोलूया हो आपण त्याआधी गूळ जरा थंड करत ठेवूया स्वतः जरा जसा एका वेळेला दोन तीन पदार्थ आपल्याला करायची वेळ येतच नाही मी हो आलीकडच्या काळात ते शेगड्या आल्यामुळे शक्य होतं नाही तर आधी कसं हो एक पदार्थ बर, बर पूर्ण इम्पॉर्टंट तिथे ना पटकन व्हायचं चुलीवरचे पदार्थ कारण गॅस बंद करायची सोय नव्हती ना हा गुळाचा डबा आपण बाहेर काढून थंड करत ठेवूया जरा हे आपण थोडं गार करत ठेवूया तोपर्यंत आपण मिरची चिरून घेऊया मला जरा चॉपिंग बोर्ड द्या भोपळी मिरची आपण धुवून पुसून ठेवलेली आहे मला तुमच्या त्या आवडीविषयी सांगा की वडील त्यांच्या साहित्य लेखनाविषयी जरा सांगा माझे बाबा आकाशवाणीवरती मराठी विभागाचे सादर करते होते आणि दूरदर्शनची माझी खूप वेगळी आठवण आहे पाच सहा वर्षांची असेल साधारण एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली वगैरे बेलसरे जे त्यांनी ज्ञानेश्वरीवर भाष्य लिहिलंय त्या बेलसरेंची मुलाखत बाबांनी दूरदर्शनवर घेतली होती पण ती ब्लॅक अँड व्हाइट मधली मुलाखत मला अजून लक्षात आहे टी व्ही वरची माझा पहिल्यांदाच पुढची पिढी दूरदर्शनशी जोडली गेली आहे कितीतरी पदार्थ कळले ना याच्यामुळे आपण जे काजू वापरणार आहोत ना ते मी भिजवले होते तासभर ते जरा त्याचे अर्धे अर्धे करून घेऊया बर आणि आता फोडणीची तयारी आपण करूया पंचामृताची पंचामृत पटकन होणारा प्रकार आहे आणि टिकतो आपण पंचामृताची फोडणी तयार करूया दोन चमचे तेल घालूया तुमच्या बँकेच्या नोकरीविषयी सांगा किती वर्ष तुम्ही सर्व्हिस केली मी चौदा वर्ष होते एच एस बी सी बँकेत होते आ, मी क्लिनिकल स्टाफ म्हणून होते आणि कस्टमर सर्व्हिस मध्ये होते त्यामुळे खूप लोकांशी संबंध यायचा खूप मजा यायची आता आपलं मोहरी तडतडली जिरं घालूया थोडस अर्धा अर्धा चमचा आपण थोडं घातलं त्याच्यानंतर मिरच्या आणि कडीपत्ता दोन छोट्या मिरच्या घेतल्यात पण तिखट आहेत त्या तुम्हाला हव्या तर तुम्ही साध्या मिरच्या वापरू शकता <laughs> कमी तिखटवाल्या पण आपण दोनच घेतल्या त्यामुळे थोडं तिखट पण आपण त्याला हवा आणि मग थोडीशी हळद अगदी किंचित आणि हिंग सगळ्यात शेवटी कारण ते जळता कामा नाही मस्त खमंग जरा हिंगाचा वास येतो छान त्याच्यावर आपण डब्बू मिरची घालणार होतो यात आपण एक काजू घालूया काजू आपण भिजत घातले झोपे मिरची शिजायला वेळ लागत नाही थोडेसे बेदाणे पाणी थोडं घालूया घालू मग अशी लक्षात थोडंसं चालेल अजून चालेल चालेल आता आपण झाकून ठेवूया पाच मिनिटासाठी हे आपण जरा झाकून ठेवूया शिजत राहील तोपर्यंत तो ह्याच्यात आपल्याला वाटप आहे हे दोन चमचे तीळ आहेत भाजलेले भाजून घेतलेत हे सुकं खोबरं आहे जे भाजून घेतलंय दोन चमचे सगळं दोन, दोन दोन चमचे आणि दाण्याचं कूट हे तिन्ही आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे आपण दाण्याचं कूट खोबरं हे सगळं भाजलेलं आणि हे तीळ दोन दोन चमचे हे एक एकत्र केलं हे थोडस आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये ह्याचाच स्वाद येतो पंचामृताला पंचामृत हे आंबड गोड तिखट अशा तिन्ही चवी त्याच्यात बॅलन्स व्हायला पाहिजेत हे थोडं अजून शिजू देत मग आपण त्याच्यात मीठ घालूया आधी मीठ घातलं तर शिजणार नाही तेवढं गुळ चिंच मीठ हे सगळे जरा प्रकार उशिरा घालायचं म्हणजे मग शिजायला वेळ नाही लागत तोपर्यंत आपण छोटासा ब्रेक घेऊया हो चालेल कुठे जाऊ नका पाहत राहा अनवट स्वादवट स्वा नमस्कार तुम्ही पाहता अनवट स्वाद छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं स्वागत चित्रा वाघ आज आपल्याला गुळ पोळी कशी बनते ते दाखवतात आणि त्याच सोबतीला पंचामृत आहे तर आता पाहूयात हे सगळं कुठवर आलंय शिजलेली छान पैकी आपण त्याच्यात थोडस आणि याच्यात आपण चिंचेचा कोळ जो चिंच भिजत घातली तो थोडासा घालणार आहोत पण पंचामृत हे आंबट तिखट गोड अशा तिन्ही चवींच संतुलन असलं की छान लागतं हा गुळ जरा विरघळला की मग आपण जे मगाशी पेस्ट करून ठेवली ना तीळ खोबरं आणि दाण्याचं कूट हा ते आपण घालूया जरा मसाले वगैरे तिखट आपण बघूया चवीला लागलं तर थोडासा पाव चमचा घ्यायला पण हरकत नाही मिरच्या घातलेत ना हो झाले पाव चमचाच घालते मी थोडस रंग पण छान येतो जरा लाल तिखटाने हळद आपण फोडणीलाच घातले बाकी काही नको जे आपलं वाटप तयार आहे ना ते hmm. घालूया hmm. हेच छान दाट झालंय आता बघा मग अशापेक्षा hmm. आता आपण गुळपुळीचं पीठ मिळायला सुरू बरं चालेल आपण गुळपुळीकडे आता वळणार आहोत एक छोट असा ब्रेक घेऊया नंतर भेटू आनवट स्वा ब्रेक नंतर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आजच्या भागात चित्राभाग आपल्याला गुळपुळी कशी बनते आहे आणि त्याचसोबत पंचामृत कसं बनतं आहे या दोन्ही रेसिपीज दाखवत आहेत ऑलमोस्ट uh, या दोन्ही रेसिपीज फायनल uh, स्टेज पर्यंत आलेल्या आहेत पण गुळपोळी हाफ uh, झाली चित्राजी आता आपण पुढे काय करायचं हो आपण गुळपुळीचा कव्हरसाठी पीठ मळून घेऊया आपण हे दोन वाट्या कणिक घेतलेली आहेत ही मोजूनच घेतली सगळी घ्यायची चार चमचे बेसन चार चमचे मैदा जरा खुसखुशीत होते पोळी म्हणून थोडा मैदा घालायचा तीन चार चमचे हा बारीक रवा आहे आणि एक दोन चमचे तांदळाचं पीठ आणि ह्याच्यात आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन करायचंय ते करून घेऊया आपण सहा चमचे तेल घेऊया मिठाशिवाय पोळी चांगली लागत नाही थोडस पाणी घालाल बरं थोडस मीठ आपण घेतलेलं होतं थोडंशा पाण्याने हे पातळ व्हायला नको आपल्याला हे पीठ आपण मळून ठेवलंय थोडं जरा बाजूला ठेवूया आणि आपण आता सारण तयार करूया हा सारणासाठी हे आपलं भाजलेलं बेसन आहे गूळ आहे आणि आपण तीळ भाजून ठेवलेत ते जरा मिक्सर मधून काढूया तीळ आणि ही खसखस वा mm. मस्त wow. वासायला खूप वेलची पावडर घेतोय आपण वेलचीचा hmm. छान वासायला हवा hmm. छोटा अर्ध जायफळ ते किसून घेऊया याच्यात आमच्या सासूबाईंची पद्धत आणि हे गुळ वेलची जायफळ पण सगळीकडे छान पसरायला हवं तुम्ही असं बघाल की आपलं हे जे सारण झालंय ना हाँ? ते जितकं मऊ हो आहे साधारण तेवढंच पीठ आहे तर आपण आता लाटायला घेऊया बर येस हे घ्या आता आपण जमाने त्याची <laughs> खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे या पोळपाटाची एक माझ्या रोजच्या हाताची सवय आहे आणि हे माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंच म्हणजे आजे सासूबाईंच पोळपाट आहे त्यांच्या वहिनी त्यांना हे दिलं होतं आणि त्या गेल्याच म्हणजे त्या वहिनी एकोणीशे पंचवीस साली त्याच्याही आधी कधीतरी दिलेलं तर हे शंभर वर्षापूर्वीच पोळपाट आहे फणसाच्या लाकडापासून केलेलं आहे फणसाच्या लाकडापासून शताब्दीपूर्तीच्या शुभेच्छा किती लाख पोळ्या लाटल्या गेल्या असतील ह्याच्यावरती माहिती नाही त्यामुळे मला हेच लागत नाही ला तीन करायच्या असतात ही एक छोटी लाटी आणि पोळी आपण तांदळाच्या पिठावर लाटणार आहोत हे साधारण सारण जेवढं मऊ आहे तेवढीच हे लाटी पण आहे हे दोनाच्या मध्ये ठेवून ती लाटायची आपल्याला गोळपोळीला अशा तीन लाट्या करायच्या थोड्या कडा जरा बंद करायच्या त्या आणि थोडस गुळ कडेने बाहेर आलं ते चालतं कारण शेवटपर्यंत गुळ जाणं महत्त्वाचं आहे सारण असं सा पूर्ण दिसतय हा आमचा चमचा पण खूप जुना आहे तेल तूप काहीही न लावता नहीं, नहीं। हो हो कारण आपल्या पिठातही तेल आहे आणि सारणातही तेल आहे त्यामुळे गरज नाही आणि हाताशी फडका किंवा टिश्यू पेपर ठेवून द्यायचा कारण प्रत्येक वेळेला आपल्याला तवा पुसून घ्यायला लागणार तवा चिकट होतो गुळामुळे मंद करायला साहित्य गूळ तीळ खसखस वेलची पावडर जायफळ बेसनपीठ तेल गव्हाचं पीठ मैदा रवा तांदळाचं पीठ आणि मीठ कृती गुळपोळी बनवण्यासाठी सुरुवातीला कुकरमध्ये गूळ वितळवून घ्यावा पाव वाटी तेलामध्ये अर्धा वाटी बेसनपीठ भाजून घ्यावं तांबूस रंग येईपर्यंत पीठ भाजावं पीठ भाजून झाल्यानंतर थंड होईपर्यंत वाट पाहावी दोन वाट्या कणिक चार चमचे बेसन चार चमचे मैदा तीन ते चार चमचे रवा दोन चमचे तांदळाचं पीठ यामध्ये सहा चमचे तेलाचं कडकडीत मोहन घालावं चिमुटभर मीठ घालावं आणि पीठ छान मिक्स करून घ्यावं लागेल तेवढं पाणी घालून कणिक मळून घ्यावं भाजलेले तीळ आणि भाजलेली खसखस वाटून घ्यावी यामध्ये वेलची पावडर एक चमचा अर्ध जायफळ भाजून घेतलेलं पीठ गूळ घालावा आणि छान मिक्स करून घ्यावं मळलेल्या कणकेचे दोन आणि तयार सारणाचा एक गोळा करून घ्यावा कणकेच्या दोन गोळ्यांमध्ये सारणाचा गोळा ठेवून पातळ अशी पोळी लाटून घ्यावी तव्याला काहीही न लावता गुळपोळी भाजून घ्यावी तयार आहे गुळपोळी भोपळी मिरचीचे पंचामृत साहित्य भोपळी मिरची हिरवी मिरची कडीपत्ता भिजवलेले काजू मनुके तीळ भाजलेलं खोबरं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मोहरी जिरं हळद हिंग लाल तिखट भिजवलेली चिंच गूळ आणि चवीनुसार मीठ कृती भोपळी मिरचीचे पंचामृत बनवण्यासाठी सुरवातीला भोपळी मिरचीचे तुकडे करून घ्यावेत हिरव्या मिरच्या दोन चिरून घ्याव्यात कडीपत्ता चिरून घ्यावा भिजवलेल्या काजूचे काप करून घ्यावेत एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यावं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालावी मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालावं मिरच्या आणि कडीपत्ता घालावा थोडीशी हळद आणि हिंग घालून यावर शिमला मिरची घालावी आणि छान परतून घ्यावी यानंतर काजूचे काप मनुके घालावेत आणि पाणी घालावं झाकण ठेवून पाच मिनिटं शिजू द्यावं मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं भाजलेले तीळ आणि भाजलेलं दाण्याचं कूट वाटून घ्यावं शिमला मिरचीमध्ये गूळ चिंचेचा कोळ आणि मीठ घालून घ्यावं गूळ विरघळल्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालावं आणि छान दोन मिनटं शिजवून घ्यावं तयार आहे भोपळी मिरचीचं पंचामृत वा हे बघा एकीकडे एक आपल्या गूळ पोळ्या रेडी आहेत आणि चित्राजींनी आपल्याला पंचामृत ही कसं करायचं आपड ते दाखवलेलं आहे तेही रेडी झालेलं आहे आणि दोन्ही आपण पॅरेलली केलेले आहेत रेसिपीज तर आपण आपण आता काढून घेऊया आता छान दाट झालाय बघा असंच कारल्याच करतात पेरूच करतात मला वाटतं आंबट गोड तिखट अशा एकत्र सवी असल्यामुळे त्यांना पंचामृत म्हणत असतील <laughs> तोंडाला सव येते छान तुम्ही आता खाऊन बघा आणि सांगा खाल्ल्याशिवाय yes. काही मला तुम्ही याद द्या हो हे आता तुम्ही टेस्ट करून बघा कसं झालंय पहिला नंबर किसका आधी गुळपोळी गुळपोळी हा बर गोडाने सुरुवात करूयात ती साजूक तुपा बरोबर पण छान लागते हां बरं हां थोडं तूप हवं हो घट्ट पुरणपोळी सारखं पातळ तूप नाही वा छान झाले स्वाद अनवट आहे गुळपोळी अप्रतिम बनवलेली आहे विशेषतः ती थोडीशी खरपूस पण झाली गुळाचा खमंग पण लागते गुळाचा खमंग पण आहे आणि खूप छान म्हणजे तुम्ही म्हणता ती चार पाच दिवस राहू शकते नाही का हो अगदी छान डब्यात आपण प्रवासात नेऊ शकतो वा अब पंचामृत वा मस्त ना आंबट गोड आणि तिखट सगळ्या चव एकदम वा अप्रतिम अप्रतिम गुळ अप्रतिम आहे आणि पंचामृत ही खऱ्या अर्थानं अनुवट आहे मी इतकंच म्हणेन की तुम्ही सुद्धा या दोन्ही रेसिपी घरी ट्राय करा आणि चित्राजींना खरंच आपण थँक्स म्हणूया थँक्स <laughs> <laughs> आहे मला एवढी छान संधी मिळाली मजा आली मला पण आपण आपल्या जुन्या पारंपरिक पदार्थ असतात जुनी भांडी असतात त्याचा सगळ्याचा वापर केला पाहिजे चुकत मकत पण आपण आपल्या हाताने करून खाण्यात खायला घालण्यात मजा आहे ही सगळ्यांनी घ्यायला हवी म्हणून आम्ही म्हणतो चवीनं खाणार त्याला अनवट स्वाद देणार नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी नेहमीच अनवट स्वाद पाहत राहा चित्राजी तुमचे आम्ही आभार मानतो खूप खूप धन्यवाद धन्यवाद तुमचेही धन्यवाद भेटूयात महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना, मना जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद